नाव सांगा तुमचं.
नमस्कार, जय मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय.
बोला. बोला, काय बोलणार?
गाव पायगाव, आळंद तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
गुपचूप बसा, गुपचूप बसा म्हणा. बोला तुम्ही, बोला, डायरेक्ट कनेक्ट आहे.
एक मराठा लाख मराठा या म्हणीप्रमाणे आज सुद्धा आळंद या ठिकाणी मनोजदादा जरांगे यांनी जे उपोषणाचा चौथ्या टप्प्याला सुरुवात करण्याची वेळ या नाकर्ते सरकारने त्यांच्यावर आणली, त्यामुळे आज आळंद आणि परिसरातील सर्व मराठा बांधवांच्या वतीनं या ठिकाणी मराठा आरक्षणाचा जो आंदोलनाचा लढा आहे, पुन्हा एकदा तीव्र करण्याचा मानस या ठिकाणी व्यक्त करत या ठिकाणी रास्ता रोको आंदोलनाची हाक दिली व अल्पावधीतच या ठिकाणी बहुसंख्येने लोक या ठिकाणी रस्त्यावर उतरले आणि सर्व वाहतूक दुतर्फा जाम झाली.
हिंदू मुस्लिम.
यामध्ये आवर्जून मुस्लिम समाज
थोडं थोडं थोडं
यामध्ये मुस्लिम समाज बांधवांचा सहभाग उल्लेखनीय आहे. मी मराठा समाज वतीनं त्यांचे निश्चितच मनापासून या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी आमच्या या लढ्यामध्ये खांद्याला खांदा लावून पूर्वीपासून साथ देत आले आणि आज सुद्धा मनोजदादांची प्रकृती अतिशय खालावल्यामुळे आज केवळ मराठा समाजाचंच नव्हे तर मुस्लिम समाज बांधवांचं सुद्धा या ठिकाणी त्यांना सुद्धा हे दुःख पचवण्याची त्यांची मानसिकता नाही.
थोडं थांबा ना.
आणि मनोजदादा जरांगेसारखा एक समाजसेवक या ठिकाणी जर राहिला तर आज मराठा आरक्षण तर मिळेलच, मात्र उद्या मुस्लिम आरक्षणासाठी सुद्धा हा एक योद्धा खांदा लावण्याचं या ठिकाणी वचन त्यांनी दिलेलं आहे. धनगर समाजाला सुद्धा आरक्षण देण्यासाठी खांदा लावण्याचं वचन त्यांनी दिलेलं आहे. आज एक एक टप्प्याटप्प्यानं मार्गक्रमण करीत असताना मनोजदादांच्या प्रकृतीला काही होऊ नये यासाठी या समाजाचे बांधव सुद्धा या आंदोलनामध्ये पुन्हा एकदा सक्रिय होताना दिसत आहे. आणि मी सकल मराठा समाज बांधवाच्या वतीनं आणि मराठा योद्धा मनोजदादा यांच्या तब्येतीची काळजी घेण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व तमाम बांधवांना विनंती करतो की आपण आपापल्या परीनं गावगाव रस्ता रोको करा आपण आणि आमरण उपोषण करा आणि सनदशीर मार्गाने होईल तेवढे आंदोलन करून या सरकारला जेरीस आणून सोडा. कारण यांनी आपल्याला मुंबईपर्यंत जी पायीवारी जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली गेली, त्यामध्ये करोडो समाज बांधव आणि लाखोंच्या संख्येने वाहनं त्या ठिकाणी मुंबईत वेशीवर गेले असता त्यांनी या मुंबईला वेठीस धरण्याचं काही या ठिकाणी कारस्थान होण्याची शक्यता लक्षात घेता मनोजदादांना त्या ठिकाणी अधिसूचनेच्या माध्यमातून वाशी या ठिकाणी मार्केट यार्डमध्ये या ठिकाणी एक परिपत्रक आणून दिलं आणि त्या परिपत्रकामध्ये सगळे सोयऱ्यांना सुद्धा कुणबी मराठा प्रमाणपत्र देईल अशी हमी स्वतः मुख्यमंत्री साहेब यांनी त्या सभेला संबोधित करताना, विजयी सभेला संबोधित करताना दिली. मात्र त्याची कुठेही अंमलबजावणी होताना दिसत नाही. आज सकल मराठा समाज बांधवांच्या अंतःकरणात ही सल रुजते, कुठेतरी मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा शिवाजी महाराजांची जी शपथ घेतली ती खोटी ठरवली की काय, किंवा दोन्ही उपमुख्यमंत्र्याचं ऐकून त्यांनी सुद्धा या मराठा आरक्षणाकडे यावेळेस दुर्लक्ष करण्याचे ठरवलं काय, हा खरं या ठिकाणी समाज बांधवाला पडलेला कोडा आहे. आणि बांधवांनो, या ठिकाणी तातडीनं हे रास्ता रोको करण्याचं एकच कारण आहे, मनोज दादा शेवटची घटका मोजत असताना सुद्धा प्रशासन त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आणि जर एखादा लाखाचा पोशिंदा जर कधी या ठिकाणी नाही जगला तर उद्या धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल आणि मराठा समाज असेल, या समाजाला या योद्ध्याकडून जी अपेक्षा आहे आणि शेतकरी वर्गाला सुद्धा इथून पुढच्या काळात ज्या अपेक्षा आहे न्याय मिळवण्याच्या, या अपेक्षा धुळीला मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्याकरिता उठा, जागे व्हा, संघर्ष करा, रस्त्यावर उतरा आणि आपल्या मनोजदादांच्या जीव वाचवण्यासाठी सर्वप्रथम आपण रस्त्यावर उतरून आंदोलन करा आणि शांततेच्या मार्गानं या सरकारला वेठीस आणा. एवढं बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की! धर्मवीर संभाजी महाराज की!